A I R news में आप सभी दर्शकों का स्वागत है. नांदेड़ राशन दुकानदार की तीसरी संगठना की बॉडी की तश्कील अमल में आई है. इस संगठना के सदर देवानंद सरोदे ने आज जिला एस डी ओ लतीफ़ पठान और नायब तहसीलदार प्रदीप मर्डे की गुलपोशी की है. इस मौके पर संदीप सरोदे और राम चतरू ने गुलपोशी करके मुबारकबाद पेश की. देखिए इस रिपोर्ट.
नांदेड जिल्हा प्राधिकृत रास्तभाव दुकानदार संघटना संघटनेच्या वतीनं आज माननीय लतीफ पठाण साहेब यांचा त्यांची सदिच्छा भेट घेऊन सर्व आमच्या रास्तभाव दुकानदारच्या वतीने आमच्या जे काही अडीअडचणी आहेत, अडीअडचणीबाबत आम्ही माननीय डी एस ओ साहेबांशी चर्चा केलेली आहे. तसेच आम्ही नांदेड जिल्ह्याचे माननीय नायब तहसीलदार साहेब मरोडे साहेब यांचीसुद्धा सदिच्छा भेट घेतलेली आहे. त्यांनासुद्धा सांगितलं की आमच्या रास्तभाव दुकानदारावर जेवढ्या काही अडीअडचणी होत असतील सर, तुम्ही पाठीवर मारा पण पोटावर मारू नका, कारण आम्ही शासनाचे रास्तभाव दुकानदार आहोत. आम्हाला महाराष्ट्र शासनाचं लेबल लागलेलं आहे. आम्ही काम करत असताना आम्हाला अनंत अडचणी येतात येत आहेत. त्या अनंत अडचणी सोडवण्यासाठी प्रशासनाने सुद्धा रास्तभाव दुकानदाराच्या पाठीशी राहणं हे गरजेचं आहे. कारण जेव्हा जेव्हा रास्तभाव दुकानदारावर कामाच काम टाकलं गेलं जाते, त्या कामामध्ये आमचे रास्तभाव दुकानदार कुठल्याच प्रकारची हलगर्जीपणा करत नाहीत. डाटा एंट्री असो, के वाय सी असो की कुठल्याही पद्धतीचं काम असो किंवा मृत्यू किंवा विभक्त किंवा स्थलांतरित असे कुठल्याही अडचणीचे आम्हाला काम सांगितलं तर आम्ही दुकानदाराच्या वतीने आम्ही सर्वशक्तीने काम करत आहोत आणि करत राहणार.
सर, जिस तरह आपने वो संगठनाओं को छोड़ के आपकी खुद की बनाई, तो इसमें क्या दुश्वारी, क्या अड़चन पेश आ रही थी तुमको?
इसमें वो दोनों संगठन की वजह से हमारा उनका कोई गिला शिकवा नहीं है.
इसके बाद अभी जो ऑनलाइन के कामों को जैसा पेंडिंग डाल दिए, तो आपकी क्या शिकायत है जो आप प्रशासन के जहन में लाना चाहते?
हमारी प्रशासन की जहन में लाने की बात एक ही है कि प्रशासन ने आधार सीडिंग करने के लिए आप वहाँ पर तहसील कार्यालय में दो चार चार ऑपरेटर बिठाना ज़रूरी है, क्योंकि एक दुकानदार का पर डे दुकानदार कम से कम मिनिमम बीस फॉर्म ऑनलाइन कर सकता, तो ऐसे कम से कम बीस बोल तो अस्सी फॉर्म हो जाएंगे, चार ऑपरेटर रहेंगे तो। तो ऐसे पर डे के हिसाब से लेंगे तो अपना बहुत सारा अच्छा काम हो जाएगा. इसके उससे अपने कार्ड धारक लाभार्थी ये अपनी अन्नधान्य के पास से वंचित नहीं रहेंगे और वो वंचित नहीं रहना, इसलिए ये रास्तभाव दुकानदार के संगठन से प्रशासन को मांगनी है कि आधार सीडिंग जल्द से जल्द चालू की जाए.
अभी ये एक साल से ज़्यादा का अरसा होगा ये बंद है, लेकिन अभी तक चालू नहीं हुआ. अब अगर से और आगे आप नहीं होता है तो इसके अगेंस्ट में क्या कार्रवाई करेंगे?
इसके अगेंस्ट में हम माननीय जिला पुरवठा अधिकारी, माननीय डी एस ओ साहब, हम उनको जाके डेलीगेशन दे देंगे, उनको समझाएंगे बस आप ये अपने नांदेड़ जिले में दिन पे दिन राशन कार्ड बढ़ते जा रहे हैं, आप जब राशन कार्ड इशू करते हो तो उस टाइम में उसको ऑनलाइन करके देना ज़रूरी है.
नांदेड जिल्हा संघटनेच्या वतीने स्वस्त धान्य दुकानदार यांनी श्री देवानंद सरोदे यांना सर्व मिळून त्यांना अध्यक्ष नियुक्ती केलेली आहे. तसेच सल्लागार म्हणून अरुण कांबळे, नाना पाटील, पांडुरंग गोडबोले, दादाराव बुक्तरे, व्यंकटराव ठोके, धर्माजी सावते. तसेच उपाध्यक्ष म्हणून आमचे सगळ्यात ज्युनियर डी वाय मिसाळ, गंगाधर जाधव, साईनाथ शिंदे, माधव आठवले आणि रमा मॅडम तिवारी. सेक्रेटरी म्हणून राजाभाऊ कुलकर्णी, श्री विजय रावळे, सचिव म्हणून श्री शिवाजी वाघमारे, संदीप सरोदे, हिंगमिरे शिवार, बी के मांजरमकर. तसेच संघटक म्हणून श्री अभय मोरे, मारुती हनवंते, शेख सलमान, प्रताप गजभारे, श्याम वाघमारे, राहुल मगरे, कमला कमलानंद वाघमारे, राजरत्न चिंतुरे, आयबन बट्टू, व्यंकटेश चन्नावार आणि प्रभू तारी. कोषाध्यक्ष म्हणून जगदेवराव पुयड, स्वप्नील ढोले, बालाजी भोकरे. कार्याध्यक्ष म्हणून डी वाय मिसाळ, सदस्य पंचपुला तारू, शिवाजी इंगोले, प्रकाश इंगोले, माला यश प्रधान. आणि तसेच याच्यानंतर जसे जसे काही वाढ होईल तसे तसे यांचीसुद्धा त्याच्यामध्ये तयार हे होऊन जाईल.